श्रावणातील शेवटच्या सोमवारी कोरेगावातील केदारेश्वरला भाविकांचा महापूर आला. महाराष्ट्रातून भाविक भक्तगणांचे श्रद्धास्थान असलेल्या कोरेगाव येथे श्रावणातील शेवटचा सोमवार असल्याने सातारा जिल्ह्यातून केदारेश्वराच्या दर्शनाला भाविक भक्तांनी मोठ्या प्रमाणावर आपली हजेरी लावली. यादवकालीन मंदिर असल्याने हा पुरातन ठेवा अजूनही कोरेगावच्या वैभवात भर पाडत आहे. निसर्गाच्या सानिध्यात असलेल्या या मंदिराबाबत भाविक काय म्हणतात ते पहा.
कोरेगाव तालुक्यांचे आराध्य दैवत असणारे केदारेश्वर आणि या केदारेश्वरच्या चरणी आज मोठ्या प्रमाणात भाविक भक्तगण मोठ्या प्रमाणात लीन होताना दिसून येत आहेत. त्याचप्रमाणे श्रावणातील शेवटचा सोमवार आणि या शेवटच्या सोमवारी भाविक भक्तगण सातारा जिल्ह्यातून या केदारेश्वरच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी आलेले दिसून येत आहेत. आत्ता मागे पाहू शकत असाल किती मोठ्या प्रमाणात या केदारेश्वरचे दर्शन घेण्यासाठी नागरिक भाविक भक्तगण येथे आलेले दिसून येत आहेत. आपण जाणून घेऊ की या केदारेश्वरचा महिमा कशा पद्धतीने आहे आणि या केदारेश्वर कशा पद्धतीने इथं भंडारा होतो आणि केदारेश्वरच्या चरणी लीन होत असताना भाविक भक्तगण कुठून कुठून येतात ते आपण थेट त्यांच्याकडून जाणून घेऊ.
लग्न झाल्यानंतर मी सातारमध्ये आहे, तिकडे असल्यामुळे इकडे काय मला येता येत नाही. पण आज थोडंसं म्हटलं, मोठी बहीण आहे ती म्हटली जाऊया आपण, तर म्हटलं ठीक आहे, म्हटलं आपण जाऊया, म्हटलं आई जात होती तर जाऊया म्हटलं. माझी आई दर सोमवारी यायची केदारेश्वरला चालत, इथून ते गोळेवाडी इतका प्रवास चालत करायची, पिशव्या बाजारला सोमवारी बरोबर इथे यायची. खूप वर्ष झालं, म्हणजे जशा इच्छा आईच्या पूर्ण झाल्या सगळ्यांच्या, मावशांच्या, चार मावशा त्यांच्या, खूप छान वाटतं इथं आलं की. पहिल्यांदा म्हणजे लहानपणी यायचो आम्ही, परत थोडा खूप गॅप पडला आमचा.
माझ्या हो आई आई महाराज होते त्याच वेळी येत होती माझी आई. ज्यावेळी महाराज होते की नाही त्याच वेळी माझी आई त्यांच्याशी बोलून गेलेली आहे. माझी आई सगळे संकट सांगून गेलेली होती आई माझी. ते महाराज ज्यावेळी होते त्यावेळी आम्ही लहान होतो, त्यावेळी आमच्या माझी आई येत होती इथं महाराजांच्याकडे.
इथं जे रमणगिरी महाराज होते, आले होते, त्यांनी ही प्रथा चालू केली भंडाऱ्याची. हे यादवकालीन मंदिर आहे पूर्वीपासून आणि महाराज आल्यापासून इथं भंडारा वगैरे चालू झाला सगळा. ते जवळजवळ वीस क्विंटल अन्न शिजतं, एकवीस क्विंटल दरवर्षी, आणि त्याचा प्रसाद वाटप केलं जातं सगळ्यांना. सर्व जिल्ह्यातील लोक इथं प्रसाद घेण्यासाठी येतात.
कुठनं कुठनं दर्शनासाठी लोक येतात, काय
संपूर्ण तालुका आणि जिल्हा, सातारा जिल्ह्यातून सर्व भाविक इथे येतात.
काय सांगाल तुम्ही या मंदिरासाठी?
ए- या मंदिराचं हा.
कुठून कुठून लोक येतात, काय थोडक्यात सांगाल या महिमा मंदिराचा?
या या मंदिरात पुरण परंपरा हे रमणगिरी महाराज आहे आस्थापासून जे प्रसादाचं वाटप चालू असतं. सकाळी आठ वाजल्यापासून नऊ वाजल्यापासून प्रसाद वाटप चालू असतं. लोकांना अं, संपूर्ण तालुक्यातून म, जिल- जिल्ह्यातून लोक येतात, त्यांना संध्याकाळी दहा वाजेपर्यंत प्रसाद हा पोचतो आमचा आणि प्रसादाचे वाटप चालू असतं.
विद्यार्थ्यांना एक जिल्ह्यातून लोक येत असतात, आणि लोक श्रद्धा ठेवून येतात की इथं ही श्रद्धा ठेवल्यानंतर इथं पूर्ण होतो.
हा.
आता काही भाविकांनी सांगितलं की इथं आम्ही जो नवस बोलतो तो पुरा होतो.
हो, हा, जे लोक इथे नवस बोलतात तो शम- स्वयं पिंड असल्यामुळे ते.
थोडक्यात काय सांगाल?